परदेशात येऊन 4 महिने झाले होते. त्या 4 महिन्यात मी कित्येकदा माझ्या घरी फोन केले होते. मी सगळ्यांसोबत बोलायचो, परंतु पल्लवीसोबत माझं बोलणंच होत नव्हतं. जेव्हा कधी मी आईला विचारायचो की पल्लवी कुठे आहे, तेव्हा आई बोलायची की ती तिच्या खोलीमध्ये झोपली आहे. जेव्हा मी सांगायचो की तिला उठव, माझं तिच्यासोबत बोलणं करून दे, पण आई काही ना काही बहाण्याने टाळून द्यायची आणि मग आई तिच्याच गप्पा गोष्टी करत बसायची. मला वाटायचं कदाचित पल्लवी माझ्यावर नाराज आहे, कारण की जेव्हा मी परदेशात येण्यासाठी निघालो होतो तेव्हा ती खूप रडत होती, बोलत होती राहुल जाऊ नकोस. परंतु मी तिला सांगितलं की फक्त काही वर्षांचीच गोष्ट आहे, मी लवकरच परत येईन. त्यावेळेला माझा मुलगा प्रथमेश फक्त 1 वर्षांचा होता. जेव्हा मी भारतातून परदेशात आलो होतो तेव्हा पल्लवी माझ्यासोबत बोलली होती आणि रडतही होती, बोलत होती की लवकर ये. फक्त काही दिवसच मी तिच्यासोबत बोललो होतो. थोडं बोलायचो तेवढ्यात आई लगेच तिच्याकडून फोन घ्यायची आणि माझ्यासोबत बोलत बसायची आणि गरजांची लांब लचक यादी मला ऐकवायची. भावाच्या शिक्षणाचा खर्च, वडिलांच्या उपचारांचा खर्च, लहान बहिणीच्या लग्नाचा खर्च, अशी खूप मोठी लांब लचक यादी होती ज्याला मला एकट्यालाच पूर्ण करायची होती. मी मोठा मुलगा असल्यामुळे माझ्यावर खूप मोठी जबाबदारी होती. आई वडिलांची, बहीण भावांची, सगळ्यांच्या अपेक्षा फक्त माझ्याकडूनच होत्या. मी सर्वात मोठा होतो, त्यामुळेच आई सर्व काही मलाच सांगायची. जेव्हापासून वडिलांना अर्धांगवायूचा झटका आला होता, घरातली सगळी जबाबदारी माझ्यावर आली होती. पल्लवीसोबत माझं लव्ह मॅरेज झालं होतं. ती माझ्या मित्राची बहीण होती. खरं तर आई या लग्नासाठी अजिबातच तयार नव्हती, कारण की ती तिच्या भावाच्या मुलीशी माझं लग्न करणार होती. परंतु माझ्या पसंतीवर तिने तिची पसंत मागे ठेवली. परंतु ती सारखं सारखं सांगायची की तू तुझ्या पसंतीने लग्न केलं आहे, त्यामुळे आता असं नको व्हायला की सतत बायकोच्या पदराला बांधून राहशील आणि आई आणि बहीण भावांना अगदीच विसरून जाशील. हे बघ, सर्व काही तुलाच करायचं आहे. लहान बहिणींचे लग्न आणि लहान भावाचं शिक्षण देखील तुलाच करायचं आहे. तो कॉलेजमध्ये होता. काही वर्षात त्यालाही नोकरी मिळाली असती तर माझी ही जबाबदारी देखील पूर्ण झाली असती. 2 बहिणी होत्या, दोघींच्याही लग्नाची जबाबदारी माझ्यावरच होती. त्यामुळेच मी परदेशात आलो होतो. मी विचार केला होता की माझ्या जबाबदारी लवकरात लवकर संपवून उरलेले बाकीचे आयुष्य मी पल्लवीसोबत घालवेन. परंतु मागच्या 3 महिन्यांपासून आई माझं पल्लवीसोबत बोलणंच करून देत नव्हती. जेव्हा कधी आईला विचारायचो की पल्लवी कुठे आहे, तेव्हा आईचा स्वर रागाने भरलेला असायचा. कधी बोलायची की किचनमध्ये असेल, तर कधी बोलायची की खोलीमध्ये असेल. आई म्हणायची की ती स्वतःची मनमानी करते, जेव्हा कधी मन करतं सरळ तिच्या माहेरी निघून जाते, आमची इज्जत आणि आमच्या कोणत्याच बोलण्याला महत्त्व देत नाही. सध्या तरी वेळ असाच निघून चालला होता. प्रत्येक वेळेला जेव्हा मी आईला फोन करायचो, हाच प्रश्न विचारायचो की आई पल्लवी कशी आहे, कुठे आहे, माझ्यासोबत बोलत का नाही?
आई त्या गोष्टीला डावीकडून उजवीकडे फेकून द्यायची. 1 वर्ष निघून गेला होता. मी पल्लवीचा आवाज ऐकला नव्हता. माझ्या मनाचा अधीरपणा खूप वाढला होता. मी म्हणालो, आई माझं पल्लवीसोबत बोलणं करून दे. आई बोलू लागली, ती झोपली आहे. मी म्हणालो, तिला उठव मग. तेव्हा आई म्हणाली, ती उठत नाही, सतत झोपून राहते कुंभकर्णसारखी. परंतु मला आज काहीही करून तिच्यासोबत बोलायचंच आहे. तेव्हा काही वेळानंतर पल्लवीने फोन घेतला आणि अगदीच उदासपणे बोलू लागली, बोला, काय काम आहे तुमचं माझ्याकडे? मी म्हणालो, पल्लवी असं का गं बोलतेस? बोलू लागली, काही काम असेल तर सांगा, मला प्रथमेशला देखील बघायचं आहे. माझं मन तर पल्लवीचे ते बोलणं ऐकून अक्षरशः तुटून गेलं होतं. मी म्हणालो, बस, तुझा फक्त आवाज ऐकायचा होता. बोलू लागली, ऐकलात माझा आवाज? मी म्हणालो, हो. पल्लवी बोलू लागली, ठीक आहे मग. असं बोलून तिने फोन माझ्या आईकडे दिला. माझं मन तर पल्लवीचं बोलणं ऐकून तुटून गेलं होतं. मला खूप वाईट वाटलं होतं. तिला अजिबातच जाणीव नव्हती की मी इथे इतकी मेहनत करत आहे, जेणेकरून माझ्या मुलाला चांगलं भविष्य देऊ शकेन, त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण करू शकेन. परंतु तिला तर माझ्यासोबत नीट बोलणं देखील महत्त्वाचं वाटलं नाही. त्यानंतर मी कधीच आईला पल्लवीबद्दल विचारलं नाही. जेव्हा 3 वर्ष निघून गेलीत आणि माझ्या परत येण्याची वेळ झाली तेव्हा आईचा एक फोन आला. बोलू लागली, राहुल अभिनंदन, राशीचं लग्न ठरलं आहे, बस आता फक्त तिच्या हुंड्याची तयारी कर. मी हे ऐकून हैराण झालो. मी आईला म्हणालो की आई, मी तुला एवढे सारे पैसे पाठवत राहिलो, ते पैसे कुठे गेले? त्यावर आई बोलू लागली, अरे 100 खर्च असतात बेटा, आणि तुझ्या बायकोचे खर्च काय कमी आहेत का? जे पैसे यायचे ते असेच खर्च व्हायचे, मला काय माहीत नाही, तुझ्या बहिणीच्या हुंड्यासाठी वेगळे पैसे पाठव. मी म्हणायचो की आई मी काय करू, 12-12 तासांची ड्युटी करतो, याशिवाय अजून काय करू? आईने रागाने फोन बंद केला. मला तर वाटलं होतं की आईने ते पैसे अगदी योग्य पद्धतीने खर्च केले असतील आणि बहिणींच्या हुंड्यासाठी पैसे देखील जमा झाले असतील, कारण की मी एक मोठी रक्कम आईला पाठवत होतो, परंतु माहीत नाही ते पैसे कुठे जात होते. मग मी माझ्या कामाची वेळ देखील वाढवली. दिवस रात्र मेहनत करून 1 वर्ष अजून गेला. बहिणीचं लग्न झालं होतं, लहान भावाला नोकरी देखील लागली होती. आता थोडा मी रिलॅक्स झालो होतो. मी विचार केला आता थोडीशी सेव्हिंग करून घेतो, जेणेकरून भारतात जाऊन एक व्यवसाय सुरू करू शकेन. जेव्हा मी भारतात आलो तेव्हा एअरपोर्टवर मला सर्वजण घ्यायला आले होते. माझा भाऊ, दोन्ही बहिणी, त्यांचे नवरे, माझी आई, इतकंच काय तर बाबा देखील खूप मुश्किलीने व्हीलचेअरवर बसून मला घ्यायला आले होते. 4 वर्षानंतर मी त्या लोकांना पाहिलं होतं. सर्वात पहिले वडिलांना मिठी मारली. बाबा मला मिठी मारून रडू लागले. माझ्या देखील डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मग मी आईला मिठी मारली, ती देखील रडत होती. बहिणीच्या डोळ्यात देखील अश्रू होते. लहान भाऊ देखील मला मिठी मारून मला भेटला होता.
प्रथमेश आईच्या कडेवर होता. मी प्रथमेशला माझ्याकडे घेतलं तेव्हा तो अनोळखी नजरेने मला पाहत होता. मग मी इकडे तिकडे पाहायला सुरुवात केली, परंतु तिथे कोणीच नव्हतं. पल्लवी तिथे आली नव्हती. मी आईला विचारलं की आई, पल्लवी नाही आली का गं मला घ्यायला? आई बोलू लागली, तिला कित्येक वेळा सांगितलं आम्ही, किती विनवण्या केल्या तिच्या की चल आमच्यासोबत, परंतु नाही, तिने आमचं एकही ऐकलं नाही. मला हे सर्व ऐकून खूप वाईट वाटलं होतं. जेव्हा मी घरी गेलो तेव्हा दरवाजा पल्लवीनेच उघडला होता. आम्हा दोघांची नजरानजर झाली तेव्हा तिच्या नजरेमध्ये फक्त आणि फक्त तक्रारीच दिसत होत्या. लगेचच तिने नजर खाली केली आणि किचनच्या दिशेला निघाली. माझे मित्र आणि कुटुंबातील नातेवाईक देखील घरामध्ये मला भेटायला आले होते. मी सर्वांना भेटू लागलो. जेवण देखील तयार झालं होतं. सर्वांसोबत जेवण केलं, परंतु पल्लवी त्यामध्ये सामील नव्हती. मी विचारलं तेव्हा आई बोलू लागली की किचनमध्ये असेल. जेवल्यानंतर मला झोप लागायला करत होती, कारण मी प्रवास करून खूप थकलो होतो. तरी देखील मी सर्वांसोबत गप्पा मारत होतो. 1 वाजत आले होते. रात्र झाल्यानंतर सगळे नातेवाईक आणि माझे मित्र त्यांच्या घरी परत निघून गेले. जेव्हा मी माझ्या खोलीत आलो तेव्हा प्रथमेश झोपला होता. मी त्याच्या बाजूला जाऊन झोपलो. पल्लवीची वाट पाहत होतो. झोपेमुळे डोळे बंद होत होते, तरी देखील मी जागा होतो. रात्री 2 वाजता पल्लवी खोलीत आली होती. मला जागा असलेला पाहून बोलू लागली की तुम्ही अजून जागे आहात, झोपला नाहीत, प्रवासात खूप थकले असाल. मी म्हणालो, तुझीच वाट पाहत होतो. माझं बोलणं ऐकून तिच्या चेहऱ्यावर हसू देखील आलं नाही आणि तिच्या चेहऱ्यावर कोणतेही हावभावही दिसले नाहीत. ती येऊन बेडवर बसली आणि बोलू लागली, आभार माना की तुमची प्रतीक्षा लवकरच संपली. असं बोलून ती प्रथमेशला पाहू लागली. मी तिचा हात पकडून तिला माझ्याकडे खेचलं आणि म्हणालो, खूप क्रूर आहेस तू, वाईट आहेस तू. 4 वर्षांमध्ये माझ्यासोबत नीट बोलली देखील नाहीस. काय एवढा तिरस्कार करते माझा, काय चूक आहे माझी? तिने काहीच उत्तर दिलं नाही. 4 वर्षानंतर बायकोचा सहवास मला भेटला होता, त्यामुळेच मी पल्लवीचं बोलणं ऐकणं महत्त्वाचं मानलं नाही. बस माझ्याच उदासीबद्दल सांगत राहिलो, माझ्या अधीरपणाबद्दल सांगत राहिलो. रात्र कशी निघून गेली समजलंच नाही. सकाळी उशिरा माझे डोळे उघडले. मी उठल्यावर प्रथमेशला पाहू लागलो, परंतु घरात नाही प्रथमेश होता आणि नाही पल्लवी होती. मी हैराण झालो की आज तर सुट्टीचा दिवस होता. आमच्या घरामध्ये सुट्टीच्या दिवशी सगळेजण उशिरा उठायचे. माझ्या घड्याळाकडे पाहिलं तेव्हा सकाळचे 9च वाजले होते. माहीत नाही ती कुठे गेली होती. त्यावेळेला मला खूपच झोप येत होती, परंतु तरी देखील मी उठून बाहेर येऊन पाहिलं तेव्हा ती प्रथमेशला तयार करत होती, युनिफॉर्म घालत होती. मला पाहून बोलू लागली, तुम्हाला नाश्ता करायचा आहे का? तेव्हा मी म्हणालो, नाही, आता नको नाश्ता.
बोलू लागली, मी जरा प्रथमेशला शाळेत सोडून येते, त्याला थोडा उशीर झाला आहे. तिचे डोळे झोपेने भरलेले होते. कदाचित अर्ध्यापेक्षा जास्त रात्र जागून काढली होती. ती प्रथमेशला सोडायला शाळेत गेली तेव्हा मी माझ्या खोलीत येऊन परत झोपी गेलो. जेव्हा पुन्हा माझे डोळे उघडले तेव्हा देखील ती खोलीत नव्हती. मी उठून बाहेर आलो तेव्हा सर्वजण नाश्ता करत होते आणि ती किचनमध्ये उभी राहून सर्वांसाठी नाश्ता करत होती. मी जरा वैतागलोच. मी म्हणालो, अगं पल्लवी, काय प्रॉब्लेम आहे तुला? मी पाहतोय जेव्हापासून मी आलोय तू फक्त किचनमध्येच घुसलेली असते, येऊन माझ्यासोबत नाश्ता कर. माझं हे बोलणं ऐकताच माझी आई मला अगदी रागाने पाहू लागली. बोलू लागली, वा मस्त राहुल मस्त. आईने एवढ्या वर्षांपासून केलेली सेवा तुला कधी आठवली नाही. बायकोने 2 दिवस किचन काय सांभाळलं तुला लगेच ते दिसत आहे. खरं बोलतात, प्रेमाचं लग्न असेल तर फक्त बायकोच दिसते. यावर मी विचार करू लागलो की मी 4 वर्ष फक्त माझ्या आईलाच तर दिले होते. तिच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केला होता, तरी देखील हा टोमणा माझ्या नशिबात लिहिलेलाच होता. मी म्हणालो, आई काय झालं? 4 वर्षानंतर आलोय. जेव्हापासून आलो आहे तेव्हापासून पल्लवी किचनमध्येच आहे. आई बोलू लागली, तुला दाखवण्यासाठी किचनमध्ये काम करते, नाहीतर मॅडम 12 वाजण्याच्या आधी कधीच खोलीतून बाहेर येत नाही. तुझ्या बहिणी आल्या आहेत, त्यांच्या नवऱ्यांसोबत तुला भेटायला आल्या आहेत. जबरदस्तीने मीच त्यांना रात्री इथे थांबवून घेतलं आहे की दादा आला आहे, 4 वर्षानंतर आला आहे, काही वेळ थांबा इथेच. तुझ्या बायकोला सर्वांना नाश्ता द्यायला लागतोय तेव्हा तुला लगेच त्रास व्हायला लागला, प्रॉब्लेम व्हायला लागला. आईचं ते बोलणं ऐकून मी म्हणालो, आई माझ्या बोलण्याचा हा अर्थ नव्हता. आई बोलू लागली, मग असं का बोललास? मी म्हणालो, ठीक आहे, नाही बोलत काही, पण तू रागवू नकोस. असं बोलून मी माझ्या आईला मनवण्याचा प्रयत्न करू लागलो. परंतु मी पाहत होतो पल्लवीचं रुटीन तर खूपच कठीण होतं. सकाळी उठायची, प्रथमेशला शाळेत सोडायची, मग किचनमध्ये काम करायची. मी देखील भारतात येऊन नवीन व्यवसाय उभारायला सुरुवात केली, त्यामुळेच मी देखील बिझी झालो होतो. 2 महिने तर मला देखील वेळ मिळाला नाही. मी कामावरून घरी यायचो तेव्हा जेवून डायरेक्ट झोपून जायचो. 2 महिने मला माझा व्यवसाय सेट करण्यात लागला होता. त्या दिवसांमध्ये पल्लवीला मी टाईम देऊ शकलो नाही, परंतु तिने कधीच माझ्याकडे त्याबद्दल तक्रार केली नाही. जेव्हापासून मी परदेशातून परत आलो होतो ती एक शब्द देखील माझ्याशी बोलली नव्हती. 1 महिना झाला नव्हता तोच माझ्या बहिणी पुन्हा माहेरी येऊन बसल्या. मोठी बहीण तर 3-4 दिवस राहून निघून गेली, परंतु लहान बहीण गाल फुगवून इथेच बसली होती. मग समजलं की सासरच्या लोकांनी तिचं जगणं नकोसं केलं आहे.
आता ती नवऱ्याकडे वेगळ्या घराची मागणी करत आहे. परंतु नवरा बोलू लागला की माझी एवढी ऐपत नाही, तुझ्या माहेरच्या लोकांना विचार, जर ते आपल्याला वेगळ्या घराची सोयी करून देणार असतील तर मी वेगळ्या घरात राहायला तयार आहे. आई माझ्याजवळ बसून हेच रडगाणं गात होती की काहीतरी कर आणि बहिणीसाठी एक घर घेऊन दे. मी म्हणालो, आई सगळं काही तुझ्या समोर आहे, मी अजून काही काम नीट सुरू देखील केलं नाही. त्या नवीन व्यवसायामध्ये माझी सगळी सेव्हिंग संपली आहे, मी कुठून हिला नवीन घराची व्यवस्था करून देऊ? तेव्हा आई बोलू लागली की असं कर, घराच्या वरती जो स्टोरूम आहे तिथे अजून एक खोली बांधून घे आणि एक छोटंसं किचन आणि वॉशरूम देखील बांधून घे. यामध्ये तर इतका पैसा लागणार नाही, बस माझी मुलगी वरती तिचा संसार थाटेल, परंतु आता सासरी जाणार नाही. एक आम्ही आहोत ज्यांनी सुनेला अगदी ऐशो आरामात ठेवलं आहे आणि एक माझी मुलगी आहे जी सगळ्या सासरच्या मंडळींची सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत सेवा करत राहते, परंतु त्यांना तर नाही त्याची किंमत आणि नाही कसली जाणीव. सध्या तरी मला सगळं असं दिसत होतं जणू काय पल्लवीवरच कामाचं ओझं खूप जास्त आहे, परंतु कोणालाही ते दिसत नव्हतं. सध्या तरी थोडे बहुत पैसे माझ्याकडे शिल्लक होते, ते मी वरती 2 खोल्या बांधण्यामध्ये खर्च केले आणि किचन बांधून घेतलं. लहान बहीण वरती राहू लागली, परंतु तिने तर तिचं सगळंच अंथरूण पांघरून खालीच मांडलं. जेव्हा कधी टेबलवर जेवण लागायचं ते खाली यायचे. तिचा नवरा देखील खालीच बसून जेवायचा. सुरुवातीचे काही दिवस तर मी शांतपणे हे सगळं पाहत होतो, परंतु 2 महिने उलटले तरी ना तो कुठे जात होता आणि नाही काही कमवत होता. बस सकाळी नाश्त्याला माझ्या बहिणीला सांगायचा की तुझ्या वहिनीला सांग माझ्यासाठी पराठा ऑमलेट बनवून दे म्हणून. रात्री जेवणामध्ये त्याच्यासाठी वेगळं मटण शिजायचं. माझा तर बजेट आता आऊट झाला होता. जेव्हा मी आईकडे याबद्दल तक्रार केली तेव्हा आई बोलायची की जावई आहे तो, त्याच्यासमोर डाळ भात ठेवला तर आपली काय इज्जत राहील. अरे बाबा, आत्याचा नवरा आणि जावई यांना नेहमी चांगलं चांगलं खाऊ घातलं पाहिजे. मी म्हणालो, हे सगळं त्यावेळेला होतं जेव्हा आत्याचा नवरा आणि जावई कधी कधीच इकडे येतात आणि 2-3 दिवसांचा पाहुणचार घेऊन जातात, पण हे तर कायमचे घरातच राहतात. मी तर त्याला कधी कामावर जाताना देखील पाहिलं नाही. माझं हे बोलणं होतं की माझी आई रागातच बोलू लागली की खरं तर त्याला नोकरीच नाही, आता जे काही करायचं आहे ते तुलाच करायचं आहे. राहुल असं कर, तुझ्या व्यवसायामध्ये तू याला मॅनेजर कर. हे ऐकून तर मला राग येऊ लागला. त्याला मॅनेजर करण्याचा अर्थ हा होता की मी त्याची गुलामी माझ्या फॅक्टरीमध्ये देखील सुरू करावी. तो तर त्याचा जावईपणा मला फॅक्टरीमध्ये देखील दाखवत राहील, माझ्या डोक्यावर मालक बनून राहील. मी म्हणालो, आई माझ्या फॅक्टरीमध्ये तर याची अजिबातच गरज नाही, मी आधीच माझा स्टाफ ठेवला आहे, त्यापेक्षा त्याला कुठेतरी काम मिळवून देतो. माझ्या आईला माझं बोलणं अजिबातच पटलं नाही. बोलू लागली की हे काय बोलणं झालं, आता हा नोकरी करेल का? देवाने आपल्याला स्वतःची फॅक्टरी दिली आहे, मग हा त्यातच बसेल ना. काय हरकत आहे जर तुझ्या फॅक्टरीमधून 2 घास तुझ्या बहिणीने खाल्ले तर तुझ्या व्यवसायात प्रगतीच होईल, काही कमी नाही होणार.
आईचं बोलणं खूपच रागाचं होतं. त्याच दिवसांमध्ये दिवाळीची देखील तयारी सुरू झाली. मी पल्लवीला विचारलं की तुला कोणत्या गोष्टीची गरज तर नाही ना? तेव्हा तिने नकारार्थी मान हलवली. मग बोलू लागली की माझ्याजवळ सर्व काही आहे, तुम्ही असं करा, प्रथमेशसाठी नवीन कपडे आणून द्या. मग मी प्रथमेशसाठी देखील शॉपिंग केली आणि स्वतःसाठी देखील कपडे घेऊन आलो, कारण की मला वाटलं पल्लवीने तसंही स्वतःसाठी कपडे घेण्यास नकार दिला आहे. जेव्हा मी माझ्या आईला प्रथमेशचे कपडे दाखवले तेव्हा माझी आई तिच्या पदराने तिचे डोळे पुसू लागली. बोलू लागली, स्वतःच्या मुलाची काळजी आहे, बायकोची काळजी आहे, परंतु हे माहीत नाही की बहीण दिवाळीला कोणते कपडे घालेल. मी एक दीर्घ श्वास घेतला आणि खिशातून पॉकेट काढून 15,000 रुपये माझ्या आईच्या हातात दिले आणि म्हणालो की हे दे तिला, तिच्यासाठी आणि स्वतःच्या नवऱ्यासाठी कपडे घ्यायला सांग. त्या दिवसानंतर माझा लहान भाऊ देखील अगदी निरागस बनून माझ्यासमोर बसलेला होता. बोलू लागला की माझ्याकडून ही नोकरी वगैरे काही होत नाही. जेव्हा पाहावं तेव्हा बॉस मला थोड्या थोड्या लहान सहान गोष्टीवर ओरडत असतो. बोलतो वेळेवर येत जा, वेळेवर येत जा. अरे काय झालं जर मी अर्धा तास उशिरा गेलो तर? काम तर करत आहे ना मी. परंतु नाही, त्याचे नखरे खूपच आहेत. दादा, मी नोकरी सोडली आहे, आता मी तुझ्या फॅक्टरीमध्ये काम करेन. हे तर अगदीच सरळ आहे. जेव्हा स्वतःची फॅक्टरी आहे मग काय गरज आहे की मी नोकरीसाठी दुसऱ्यांच्या हाताखाली काम करून दुसऱ्यांचे तळवे चाटावे. आपला स्वतःचा व्यवसाय आहे, फक्त जरा झोप पूर्ण करत जाईन आणि मग मी अगदी आरामात फॅक्टरीमध्ये येऊन काम करत जाईन. मी तर हे सर्व पाहून अगदीच टेन्शनमध्ये आलो होतो. ती फॅक्टरी मी आत्ताच सुरू केली होती, जेणेकरून मी आता माझ्याबद्दल विचार करू शकेन. परदेशात मी माझ्या बहीण भावांसाठी तर कमवायला गेलो होतो, जेणेकरून त्यांच्या जबाबदारीतून मी मुक्त होईल. परंतु त्या जबाबदाऱ्या तर आता माझ्या गळ्याचा पट्टा बनून गळ्यातच राहिल्या होत्या. आधी भाऊजीला नोकरीवर लावलं आणि मग आता भाऊ देखील स्वतःची नोकरी सोडून फॅक्टरीवर नजर ठेवून होता. दिवाळीचा सण आला होता. दुसऱ्या दिवशी दिवाळी होती, त्यामुळे सगळ्यांचे कपडे इस्त्रीसाठी स्टँडवर ठेवलेले होते आणि पल्लवी वेगाने त्या सगळ्यांचे कपडे इस्त्री करत होती. रात्रीचे 11 वाजले होते. मी म्हणालो, पल्लवी रात्र झाली आहे, तुला आराम नाही करायचा? ती बोलू लागली, कसला आराम, सगळ्यांचे कपडे इस्त्री करायचे आहेत, बाबांचे, तुमचे, ताईंचे देखील. आणि आता आईने देखील त्यांची मोरपंखी साडी आणून ठेवली आहे. सांगत होत्या की दिवाळीला हीच साडी नेसतील, ती देखील इस्त्री करायची आहे. 2 वाजेपर्यंत ती इस्त्रीच करत राहिली. मी जाऊन झोपलो होतो. सकाळी मला पहिल्या आंघोळीसाठी देखील तिनेच उठवलं होतं. आंघोळ झाल्यानंतर जेव्हा मी बाहेर आलो तेव्हा सर्व तयार होते. बाहेर रांगोळ्या काढल्या होत्या, दिवे लावले होते. मी माझा आवरण्यासाठी खोलीत आलो. पाहिलं तर पल्लवी अजूनही त्याच मळलेल्या जुन्या कपड्यांमध्ये होती. मी म्हणालो, तू दिवाळीसाठी नवीन कपडे घातले नाहीस? बोलू लागली, कसली दिवाळी आणि मला नवीन साडी नेसून जायचं कुठे आहे? घरीच तर राहायचं आहे, किचनमध्ये जाऊन जेवण बनवायचं आहे.
तिच्या हातामध्ये ना बांगड्या होत्या आणि नाही चेहऱ्यावर मेकअप आणि नाही नवीन कपडे. हे सर्व बघून मी तिचा हात पकडला आणि रागानेच विचारलं, प्रॉब्लेम काय आहे तुला? का तू स्वतःला असं वेड्यासारखं कामामध्ये झोकून दिलं आहेस? चांगले कपडे का नाही घालत? तयार का होत नाहीस? वैतागलोय मी. जेव्हापासून इथे आलो आहे तुला असाच मळलेल्या कपड्यांमध्ये पाहतोय. त्यावर तिने अगदीच रागाने माझा हात तिच्या हातातून बाजूला केला आणि बोलू लागली, मन मेलं आहे माझं. या 4 वर्षांमध्ये मी एक चांगली साडी देखील नेसली नाही, कारण की तुमची आई बोलायची की कोणाला दाखवण्यासाठी ही साडी नेसत आहेस. मी हातामध्ये बांगड्या घालणं सोडून दिलं आहे, कारण की तुमच्या आईला प्रॉब्लेम होता. मी मेकअप करणं, नटणं मुरडणं सोडून दिलंय, कारण तुमची आई बोलायची की कोणासाठी तयार होत आहेस. कितीतरी वेळा स्वतःच्या पदराने त्यांनी माझा मेकअप पुसला आहे. यामुळेच या 4 वर्षांमध्ये मी माझ्या प्रत्येक इच्छा, अपेक्षा माझ्या मनामध्ये दाबून दाबून आणि या घरामध्ये न संपणारी कामं करून मी हे विसरून गेली आहे की मी पल्लवी राहुल देशपांडे आहे, तुमची बायको आहे. बस फक्त हेच आठवतंय की लग्न फक्त एक जबाबदारीचं नाव आहे, ज्याला तुम्ही एक मुलगा म्हणून पूर्ण करताय आणि मी एक सुनबाई म्हणून पूर्ण करते. आपलं स्वतःचं असं काहीच आयुष्य नाही आहे. जर तुम्हाला असं वाटतंय की तुमच्या भाऊजींचं काम सेट झाल्यानंतर, लहान भावाला वेगळा व्यवसाय सेट करून दिल्यानंतर तुम्ही मोकळे व्हाल, तर हा तुमचा खूप मोठा गैरसमज आहे. आपल्याला स्वतंत्र मिळूच शकत नाही, कारण की यापासून आपल्याला सुटका कधीच मिळणार नाही. जो त्याचा होमवर्क पूर्ण करतो ना, त्याला कधीच सुट्टी मिळत नाही आणि नाही तुम्हाला कधी सुट्टी मिळेल आणि नाही कधी मला सुट्टी मिळेल. असं बोलल्यानंतर ती अगदी ढसाढसा रडायला लागली. मग तिचे अश्रू पुसल्यानंतर ती बाहेर निघून गेली. मला समजलं होतं की त्या 4 वर्षांमध्ये मी एक चांगला मुलगा असल्याचे सगळे कर्तव्य पार पाडले होते, परंतु माझ्या बायकोकडून खूप मोठा त्याग करून घेतला होता. आत्ता मला समजलं होतं की ती माझ्यासोबत का बोलत नव्हती, परंतु अजूनही वेळ गेलेली नव्हती. दुसऱ्याच दिवशी मी एक भाड्याने वेगळं घर घेतलं आणि माझ्या बायकोला मुलाला घेऊन तिथे राहू लागलो. माझ्या आईने मला एक स्वार्थी मुलगा असल्याचा, बेजबाबदार मुलगा असल्याचा डाग लावला. ती ते सर्व काही विसरून गेली जे मी मागच्या इतक्या वर्षांमध्ये त्यांच्यासाठी केलं होतं. बस तिला फक्त हे लक्षात होतं की मी बायकोचा गुलाम आहे. पुरुष कदाचित या टोमण्यापासून वाचण्यासाठी स्वतःचं संपूर्ण आयुष्य घालवतो, परंतु तो टोमणा अगदी त्याच्या स्मशानभूमीपर्यंत सोबतच जातो. मग का नाही काही सुख मी माझ्या बायकोच्या पदरात टाकावं, कारण की तिचा देखील सुखी राहण्याचा, तिच्या मनाप्रमाणे वागण्याचा तिला अधिकार आहे. शेवटी बायकोच्या प्रतीही माझी काही कर्तव्य आहेतच ना. आता तुम्हीच सांगा मित्रांनो, मी योग्य केले की अयोग्य, ते कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो आणि story आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.